सुटला. बेचाळीस पळतोय, लक्ष द्या. आणि बेचाळीस मध्ये अतिशय सुंदर लढत झाली.
हा. गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल, बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी रणवीर पाटील सुरोड ही गाडी सेमीला पात्र आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी गावदेवी प्रसन्न निहारा अनिकेत पाटील दिवा मुंबई आकेश सुरेश पाटील ही गाडी मेगा सेमीला पात्र झाली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन. बेचाळीसचे बैलगाडी मालक आपल्या बैलांची इथं नावं सांगून जायचं आहे. वळवा त्रेचाळीस वळवा.